मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पहिला टप्पा, मकर संक्रांत 4500 रुपये. लाडकी बहीण योजना 2026. महाराष्ट्रातील राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी नवीन वर्षातील दुसरा आनंदाची बातमी समोर आली. 3 जानेवारी 2026 रोजी राज्य सरकारने निश्चित वितरण करण्याचा आदेश अजून येत्या मकर संक्रांतीला 14 जानेवारी आधीच अनेक महिला बँक खात्यामध्ये 4500 रुपये हप्ता जमा सुरुवात झाली आहे. ज्या महिलांना मागील काही हप्ते नंतर अडचणी आले, निव्वळ नव्हते, त्यानंतर ही मोठी आनंद बातमी वार्ता आहे. पण हप्ता महिलांना, ज्या महिला अर्ज ऑक्टोबर नोव्हेंबर मंजूर झाला होता, परंतु बँकेत त्रास किंवा आधार नसल्यामुळे त्यांना बँकेतील दिवसा महिन्यात ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर पैसे मिळत नव्हते, त्यांनी ही एकत्रित 4500 रुपये मिळणार आहेत. नवीन पात्र लाभार्थी, ज्या महिला कागदपत्रे पडताळणी पूर्ण होईल, डिसेंबर अखेर झाले आहे, अशा महिलांना देखील 3 महिन्याचा हप्ता बँक खात्यात जमा केले जाणार आहे. नियमित हप्ता, ज्या महिला डिसेंबर सर्व हप्ते मिळाले आहेत, त्यामुळे जानेवारी नियमित 1500 रुपये हप्ता मिळेल. मकर संक्रांतीपूर्वी वितरण का? मकर संक्रांत हा महाराष्ट्रातील महिलांसाठी मोठा सण आहे. या योजने सणातील औपचारिक महिलांना आर्थिक मदत मिळते मिळावी आणि सण आनंदात साजरा करावा, यासाठी मुख्यमंत्री महोदय प्रशासन 10 जानेवारी 2026 पूर्वी निधी वितरित पूर्ण करण्याचा निर्देश दिला आहे, जेणेकरून संक्रांती सणावर महिलांना आनंद पैसा उपलब्ध असेल. आपल्या हप्त्याची स्थिती स्टेटस कसे पाहायचे? तुमचे 4500 रुपये किंवा 1500 रुपये पाहण्याचं खाली कृषी नारी शक्ती दूत ॲपवर लागणार स्टेटस तपासणी, तिथे प्रॉब्लेम दिसेल तर तुमचे पैसे लवकर होते. बँक चेक करण्यासाठी बँक मिस कॉल करा, नंबर नोट करा, बँक खाते तुमचे खाते तपासा आणि मेसेज तुम्हाला पुरी खात्यात जमा होते. eKYC तपासणी, जर तुम्ही पैसे अजून येत नसेल तर तुमच्या बँक खात्यात आधार लिंक NPC नसल्यास आहे, नाही तर तुमच्या जवळ बँक खात्यात तपासून ही तर 4500 रुपये येऊन परत जाऊ शकतात. संक्रांत भेटीत महत्त्व. या योजनेतून ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील महिलांना स्वावलंबी होत आहे. सणावार काळात मिळणाऱ्या 4500 रुपये महिलांचे स्वतः आणि घरातील आवश्यक खरेदी करणे शक्य होईल. 2026 या महिन्यात पहिला मोठा सण सरकारने घेतला आहे. हा निर्णय महिलांच्या खऱ्या अर्थाने तिळगुळ ठरणार आहे.